नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. बघा ना, हे आहेत ना, ह्या रानभाज्या आहेत. ही शेवळ्याची भाजी आहे. मे महिन्याच्या शेवटी आणि जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मिळते. तर मी बाजारात गेले होते, घेऊन आले. ह्या भाज्या आहे ना, आदिवासी महिला घेऊन येतात, कारण ही भाजी रानात मिळते आणि महाग असते, थोडी महागच असते. शंभरला तीन देतात जुड्या. आपण मागायची एक द्या आणखी. मी इथे ह्या दोनशे रुपयाला आठ जुड्या घेऊन आली आहे. आणि ही खाजरी भाजी असते, म्हणजे तिला खाज येते घशाला, पण बहुगुणी आहे, औषधी आहे खूप. ज्यांना लघवीचे आजार असतील ना, त्यांनी ही भाजी अवश्य आणून खा. आणि वर्षातनं एकदा येते, त्या वर्षातनं एकदा खाऊन घ्यायची. आणि ही आंबट फळं असतात, तर ही फळं आहेत ना, भाजीमध्ये घालायची, म्हणजे आपल्या घशाला खाज येत नाही. नाहीतर तुम्ही कोकम चिंच पण घालू शकता जर फळं नाही, पण भाजीवाली असते ना, तर ती आपल्याला ही फळं देते ह्या भाज्यांबरोबर. हे बघा, तर तुम्ही नक्की आणा आणि खा. ही शेवळ्याची भाजी कशी बनवायची त्याचा संपूर्ण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती, तर सर्वांनी जाऊन तो बघा आणि पूर्ण बघा, स्किप करू नका. म्हणजे संपूर्ण व्हिडिओ पाहिला ना तर कळतं ना आपल्याला कसं बनवलंय ते. तर नक्की बघा. धन्यवाद.